हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं नितीनची नीतू डेली व्लॉगमध्ये. तर मी कोण आहे, तर मी कोण आहे ते तुम्हाला सांगेल तुमची नीतू. चला बघूया नीतू काय करते ते. आता वाजलेत सकाळचे साडे दहा आणि नीतू काय करते हे तुम्हाला मी दाखवते. चला.
श्रावस्ती चक्रे. हाय गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं नितीनची नीतू डेली व्लॉग मध्ये.
काय करते तू?
आता मी नाश्ता बनवलेला आहे पोहे. आता मी सगळ्यांना पोहे सर्व करते.
बहिणीच्या घरी आलात तरी आराम नाही.
बहीण छोटी आहे ना, मी मोठी आहे.
अच्छा, बरं मी कोण आहे?
ही आहे आमची एडिटर, मोठी बहीण आमची तुमची ताई.
<laughs>
या मग पोहे खायला.
भेटूया थोड्या वेळ.
चहा पण रेडी आहे. हा बघा चहा.
वाव,
आमच्या नवीन नवरीची एंट्री झालेली आहे.
हाय.
नवरी खूप काम करते. नवीन नवरीला काही इंटरेस्ट नाही हाय हॅलो करण्यामध्ये.
<laughs> सो गाईज, मी कोण आहे तुम्हाला माहिती झालेलं आहे. तर भेटूया आपण आता थोड्या वेळात. सगळ्यांना नाश्ता देत आहेत तुमच्या नीतू. त्यांचे नितीन आहो इथे नाही आलेत अजून, तर ते आल्यानंतर पण आपण शूट करणार आहोत. तर तुम्हाला कालच्या व्लॉगवरनं माहिती झालं असेल की आज काय आणि नीतू इथे का आलेली आहे. तर प्रिपरेशन पण करायचे आहेत. भेटूया लवकरच थोड्या वेळात, तोपर्यंत स्टे ट्यून.
कैसा है?
<laughs> गाऊन नाही दाखवते, जेवणाची तयारी चालू आहे.
प्रिपरेशन चालू आहे आमचं जेवणाचं.
ओ, काय special?
Special chicken. This is the chicken. अभी हम बनेंगे चिकन. संडे स्पेशल, संडे भी है, घर पे मेहमान भी है, तो होने वाला है आज चिकन राइस अँड चपाती.
काय बोलते?
हे घर माझं आणि तुम्ही सगळे पाहुणे.
अगं मोठी बहीण आहे ना तू.
हा, अरे तुम्ही उभं तरी राहा माझ्या बाजूला.
राईट.
सामान सांगा कुठे काय ठेवलंय.
सुनबाई, थांबा सुनबाईला बोलवते.
मला माहित आहे कुठे काय काय ठेवलंय.
सुनबाई आलेले आहेत, या इकडे या किचन मध्ये. हाय, आल्या सुनबाई.
काही सुनबाई सुनबाई, सामान कुठे नेमकं मला
<laughs>
सामान तरी सांगा मला.
घराच्या मालकिनीला बोलवू का?
घराची मालकीन.
या या. हाय एव्हरीबडी. <laughs> अरे घरात सुनबाई, नवीन सुनबाई, हे आहेत नाजाळू नवरदेव. <laughs> तू काय करणार आहे किचन मध्ये?
बहिणीला मदत करू की बायकोला मदत करू?
पर ही जरी तुमची नीतू असली तरी ही आमची कोण आहे?
अक्का.
अक्का.
अक्का, मी काय करू? तुला मदत माझ्या बायकोला मदत करू?
बायकोला विचार.
<laughs>
ती बोलत नाही माझ्यासोबत.
बघू.
आमची पूजा नाही झाली ना अजून.
अच्छा.
सो आता आहे चिकन.
जोरात बोल, आवाज येत नाही. <clears throat> करून बोल.
चिकनमध्ये टाकले आपण, तेलामध्ये आपण टाकतोय अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. छान सिंपल बनवायचंय, जास्त काय असं विशेष नाही.
मग बर्थडे साठी काय प्रिपरेशन आज?
सरप्राईज, ते सगळं संध्याकाळी.
वाव, काय बनतंय आज स्पेशल?
आज तुम्ही चिकन बनव, चिकन खाऊ घालताय ना आम्हाला.
आम्ही नाही, माझी बहीण माझ्याकडे आली तर मी लहान अशा किचन ती तिच्या हातात देते सगळं.
काय बोललात?
तिच्या हातचं चिकन आम्हाला आवडतं.
अच्छा.
ती खूप छान टेस्टी बनवते.
अहो कधी येणार आहे तुमचे?
म्हणजे आहो संध्याकाळी येणार आहे. ऍक्च्युली ते लवकर येणार होते, त्यांची आहे ऑफिसमध्ये मीटिंग.
काय तुमचं कंटेंटच तुम्ही सोबत नाही घेऊन फिरत आहे.
ऑफिस इम्पॉर्टंट आहे ना, कंटेंट तर आहे, पण त्यासोबत ऑफिसची कामं त्या त्याहीपेक्षा जास्त महत्वाची आहे. तर यांची मीटिंग संपेल आणि मग ते माझ्याकडे येतील. मग भेटूया आपण आपल्या मसाला मसाला आपला मसाला झाला आहे रेडी. आपण टाकूया यामध्ये
हे चिकन मॅरिनेट केलंय का?
हो, मॅरिनेट म्हणजे फक्त हळद आणि मीठ. हे ऍक्च्युली हे आमच्या गावाला असंच करतात. माझी माय, माय म्हणजे माझी आजी आणि माझी मम्मी, हे अजून झालं त्यामुळे नेहमी तसंच बनवतो.
हाय.
हाय.
ओ वाव.
<laughs> मोठा हाय आलाय.
चला, आमची मम्मीबाई पण हळूहळू दिसते.
किचन क्लीन आहे हे पण. नाईट रुटीन इथे पण होते काय?
हो हो, ते तर झालीच पाहिजे ना. किचन स्वच्छ असेल तर जेवण बनवायला सुद्धा छान वाटतं आणि जेवण सुद्धा छान बनतं, असं आमच्या मम्मीचं म्हणणं आहे.
वा, मस्त दिसतंय. चल चला.
सुगंध पण सुगंध पण फार छान आहे.
हा,
नक्की तुम्ही पण टेस्ट करा. आता एक दहा मिनिटं आपण ठेवूया आणि नंतर पातेल्यामध्ये गरम करा.
सो रेडी आहे, भात रेडी आहे, चपाती रेडी आहे. चपाती बनवत आहे. हाय. आता भेटूया डायरेक्ट जेवणाच्या टायमाला, कारण की तोपर्यंत आपली सगळी फॅमिली आलेली असणार आहे. आणि आज छोटंसं इंट्रोडक्शन पण होईल फॅमिलीचं, माहेरच्या लोकांचं, सासरच्या लोकांचं आपण करणार आहोत आपल्या घरी गेल्यावर, म्हणजे तुझ्या माझ्या नाही. चला बाय बाय.
हे वाटी पण
तर जेवण रेडी आहे, चपाती, भात आणि चिकन. इथे आहे नीतू, सगळ्यांना जेवण देते. बर्थडे बॉय, हाय हाय सोना.
हाय
हा,
हाय बेबी, हाय.
आता बर्थडे बर्थडे बाय बॉयला कपडे याच्यासाठी नाही घातले ना, कारण की बर्थडे बॉय थोडासा नरम गरम आहे त्यामुळे. नाही तर आमच्या बर्थडे बॉयकडे खूप कपडे आहेत बरं.
Yes baby, yes.
आपली साडी दिसती त्याच्यात बाई, आली ना माय, अहो दिसती ना मला ढळ ढळ. आपलीच आहे का ती? बाई बाई माय बाई, हा ना, हा ना बाई, दिसती पोरगी.
सानियाच आहे का? अरे पण सावलीचीच आहे का सानिया?
दादा.
झाले बाई, दादा आपण चौथ्या दिवशी नेली मोबाईल, आता दिसली मला.
जाऊ द्या, जाऊ द्या, रडू नका, रडू नका.
बाई अवतरण काय माझ्या डोळ्यासमोर बसली.
जावई पण आहे ना आजी.
बाई बाई बोलत माझं दिसतंय मला. बाई बाई त्या दिवशी काय बाई पाहत नाही आला ना, पण मला पोरगी माझं दिसते सुटली व.
जे अवतरी नाही हो पोरीचा.
ती पोरगी दिसत नाही ना तिला.
हा, नंतर सगळं बरोबर असेल ना.
बाई बाई, आणि ती पोरगी कोणची?
ती पुढं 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 होती ना, दिसली आणि त्या दिला का बाई सांगतोय ग. बाई, आज दिसते ना, गेली तशी आली बाई मुलगी हा. ती बाई म्हणून करून आलं माय. लय बरं आहे माय, तुझं डोळ्यानं.
गेली गेली.
बाई गेली ना, आता नाही आकडं. आवाज दिला ना लागलं.
धीमे धीमे होले होले पवन बसंती डोले, धीमे धीमे होले होले पवन बसंती डोले, लेके याद में सुलाऊं गाऊं रात भर सुनाऊं मैं लोरी लोरी. घरट्यात चिऊताई बाई झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई बाई झोपली निवारा, झोपला ग जाई जुई मी पाकळ्या चावळ्यांच्या, हो मी ग पाकळ्या चावळ्यांच्या खाती गावी अंगाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
ह्याच्यात पण काढतो, चांगला येईल तो. अक्काल बोलो, अक्काल.
कोण आलं? कोण आलं? आई बाबा आले, आई बाबा आले. कोण आलं? हो, कोण आलं? कोण कोण कोण? पप्पा आला, पप्पा. कोण आलं?
पप्पाला येऊन दे ना.
आई बाबा आले.
बोल.
हे आहेत माझे मम्मी पप्पा, आमचे आजी आई आणि बाबा. पप्पा आज ठेव ना, चप्पल काढू मी, चप्पल काढू.
बाबा पचास तोला, हाँ पचास तोला पहन के आज.
ग्लास भरते ती.
हाय हाय. वाव नंदू थांबला.
हे त्यांच्यासाठी आहे. खातील त्यांच्या ते खातील तसं सांगतो.
तू
हे बघ, आपण हे खाऊ.
Same pose. Bye mom. Same pose, same style.
तुम्ही व्हिडिओ काढताय? मी नुसतं फोटो काढायला लागले त्या.
काम झाल्यानंतर शिंगरोंगा
पर कैटरिंग वालों को स्ट्रिक्ट इंस्ट्रक्शंस है कि जहां से तालियों की आवाज आएगी, ड्रिंक्स और स्टार्टर्स वहीं आएगी, तो तालियां बजती रहनी चाहिए।
So guys, बर्थडे party start झालेली आहे आणि हा आहे माझा आजचा लूक. कशी दिसते मी कमेंटमध्ये नक्की सांगा.
Okay, Simon mummy papa के लिए जोरदार तालियां हो जाए। Three four five six, छोटा पार्टनर आगे, बड़ा पार्टनर पीछे, आगे बड़ा पार्टनर पीछे। Now I request birthday boy की मम्मी पापा to be in the center. Birthday boy की मम्मी पापा, पापा कब तक ढोल चल पापा, पाँच मिनट में गोल्ड कॉल करो। आइए सर,
नाही तो जेली आहे, जेली.
आपको सेंटर में बैठना है सर। हाँ, अभी जो ये लोग करेंगे आपको बैठे बैठे करना है, ठीक ठाक करना है, आपको बताता हूँ। छोटा पार्टनर बड़े पार्टनर के राइट साइड खड़े होंगे, छोटा पार्टनर बड़े पार्टनर के राइट साइड। यस, अभी आप सब लोग, आप तीनों नहीं, अभी आप सब लोग राइट साइड फेसिंग खड़े हो जाए, right side facing, facing towards the right side. Yes, perfect. अभी करना क्या है, सी आज की डेट क्या है, twenty six of what May two thousand. आज का स्पेशल है।
Super, super, stop, stop, stop. Right, आपको राइट करना है. जब भी बोलूंगा लेफ्ट, लेफ्ट. जब भी बोलूंगा सेंटर. That's it. इतना ही करना है आपको, ठीक है? लेफ्ट, राइट, लेफ्ट, इस बीच में इस बीच में मैं आपको इस बीच में मैं आपको एक कमांड दूंगा. I से हग. तो जब मैं बोलूंगा हग,
बस सो गाईज, अशा प्रकारे आम्ही बाबूचा पहिला बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. खूप धमाल मस्ती, मी जेवढं जेवढं पॉसिबल होईल तेवढं तेवढं शूट करून दाखवलेलं आहे तुम्हाला. ही धमाल मस्ती अशीच चालू राहणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपले बाकीचे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. नितीनची नितू डेली व्लॉग. तर आता परत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका.